मी सर्वांना नमस्कार करतो. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही प्रत्येक कंपनी पॅरामीटर अधिक बारकाईने पाहू शकता. आता आपण महामंडळाचे मुख्य निर्देशक पाहू. Vinci Partners Investments, ticker V I N P. हे पुनरावलोकन सव्वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Vinci Partners Investments उपवर्गातील आहे. अल्टरनेटिव्ह इन्व्हेस्टमेंट्स सत्तावीस कंपन्या या विश्लेषणामध्ये सामील आहे, जे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम निर्णय पाहू. कंपनीचा स्कोअर दहा पैकी सात आहे. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक पाच गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण शेअर बाजारामध्ये लक्षात घ्या की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. कंपनीच्या स्कोअर सातच्या विरुद्ध Vinci Partners Investments लिमिटेड. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Vinci Partners Investments आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Vinci Partners Investments वजा दहा पूर्णांक तीन टक्केची गतिशीलता दर्शविली. सोळा पूर्णांक नऊ टक्के उपश्रेणीमधील किमतीतील बदलांच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Vinci Partners Investments शून्य पूर्णांक सहा तीन अब्ज डॉलर्स इतकी आहे. सहाशे अठ्ठावन्न डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर पंचवीस सेंट अब्ज आहे. एकशे तेरा डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Vinci Partners Investments बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य नऊ पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक दोन दोन पाच टक्के आहे.
बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या कंपनीवर पॉइंट एक दोन सात अब्ज कर्ज आहे. बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या पन्नास पूर्णांक आठ टक्के आहे. कंपनीची कर्ज कामगिरी चांगली एक पॉइंट. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर सत्तावीस पूर्णांक तीन आहे. उपश्रेणी सरासरी अठ्ठावन्न पूर्णांक सात आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा त्रेपन्न टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाईचे प्रमाण खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा तेवीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई छप्पन्न डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर चार पूर्णांक नऊ आहे. उपश्रेणीसाठी सरासरी चार पूर्णांक दोन आहे, जी उपवर्गासाठी सरासरीपेक्षा सतरा टक्के जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एकशे तीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यात भविष्यातील महसूल दोनशे डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. सीमांतता सतरा पूर्णांक नऊ टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी सात पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक दोन एक तीन टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा एकशे चोवीस टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एक हजार चोपन्न हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये दोन हजार तीनशे साठ हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट सहा हजार आहे.
उपवर्गासाठी सरासरी चाळीस पूर्णांक दोन हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति वैयक्तिक कर्मचारी महसूल दोन लाख पंधरा हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये पाचशे अठ्ठावन्न हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण एक पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक सहा टक्के आहे. सूचक चौदा कंपनीसाठी अठ्ठेचाळीस टक्के पातळी दाखवते Vinci Partners Investments. तर उपवर्गात रसी पातळी चौदा पन्नास टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे नऊ डॉलर एकोणऐंशी सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे बारा डॉलर एकोणसाठ सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात मदत प्रणालीद्वारे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित Vinci Partners Investments माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर नऊ डॉलर अठ्ठ्याहत्तर सेंट वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन व्यापैकी जास्त असल्यामुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेल वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या दहा पूर्णांक सहा वर सेट केला आहे. स्टॉप लॉस आठ पूर्णांक नऊ सहा वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एस टी ई पी विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर आहे. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल धन्यवाद. GURU.Markets.